नमस्कार, मेजवानी घरची चवमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला मी कटारना हा मासा, हा बघा कटारना मासा आहे. तर ह्या कटारना मासाचा आपल्याला रस्सा करायचा आहे. हा बघा कसा धुवून स्वच्छ करून घेतलेला आहे आणि आता आपण ह्याला रस्सा भाजी करून घेऊ कटारण्याचे. आणि हा नदीचा कटारना आहे आणि ह्या कटारण्याला आपल्याला आंबट वगैरे काय लागणार, नुसतं थोडंसं आपल्याला मसाला लागणार आहे. आणि साध्या सिंपल मसाल्यामुळे आपल्याला छान चव लागते. तर बघा हा एक सुकं खोबऱ्याचा तुकडा आहे, एक 7-8 लसणाच्या पाकळ्या जास्त असतील कमी बारीक आहेत त्या, कोथिंबीर घेतलेली आहे आणि घरचा होममेड मसाला, हळद आणि चवीनुसार मीठ आणि फोडणीसाठी लसूण. तर आपल्याला हे प्रथम असं वाटून घ्यायचं आहे, खोबऱ्याचा तुकडा, लसूण आणि कोथिंबीर. आता आपण हे वाटून घ्यायचं. चला तर आपण आता हे वाटून घेऊ. तर हे बघा मी ह्या खोबऱ्याचे तुकडे करून घेतलेले आणि ह्या नदीच्या माशाला जास्त मसाला घालायचा नाही, जरा झणझणीत करायचं, त्याशिवाय त्याला चव येत नाही आणि तो रस्सा पिण्यासारखा असतो, त्याला घट्ट करायचं नसतं. आता हे एक खोबऱ्याचा तुकडा आणि लसूण आणि कोथिंबीर हे सर्व आपण आता वाटण करून घ्यायचं. हे बघा आता आपला हे मसाला वाटून झालेला आहे. तर आपण याला रस्सा करून घेऊ कटारण्याचा. आपल्याला याच्यामध्ये मसाला सगळं घालायचं आहे माशामध्ये. हे सर्व मसाला आपण कटारण्यामध्ये घालायचं असं चांगलं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तापेपर्यंत आपण सर्व मसाला घालून घेऊ. त्याच्यामध्ये मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि ही 3 चमचे मी हे 3 चमचे घरचा होममेड मसाला घेतलेला आहे. तर घरचा होममेड मसाला असल्यामुळे कसं याला काही साहित्य लागत नाही, कारण की याच्यामध्ये सर्व गरम मसाला वगैरे सगळं साहित्य मिक्स केलेलं आहे. आणि आता आपल्याला याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे बघा 1 टीस्पून आपल्याला मीठ घेतलं आहे. आता आपलं तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण लसूण घालूया. तर हे लसूण तडतडून होईपर्यंत आपण हे सर्व मसाला आपण ह्या कटारण्याला आपण लावून घेऊ.
आता याचा रसा जर केला ना, सर्दीला वगैरे चांगला रसा पिलात ना, सर्दी सगळी बाहेर पडते तुमची. आता आपला लसूण चांगला हे झालेलं आहे, तर आपण ह्याच्यामध्ये मासा घालायचा तेलामध्ये, फोडणीमध्ये. हे बघा, हे जरा असं असं हपकून घ्यायचं. आता हे मी ह्याच्यामध्ये मसाल्याचं पाणी घालून घ्यायचं आपल्याला. हे जरा आपण एकसारखं मिक्स करून घेऊ आणि आपल्याला ज्या प्रमाणात आपल्याला रसा करायचा आहे त्या प्रमाणात आपण रसा करून घेऊ. अजून थोडंसं आपण ह्याच्यामध्ये पाणी घालणार आहोत. हे बघा, आपल्याला हा कटारण्याचा रसा, तर आपण याला चांगली उकळी आणून घेऊ. थोडा वेळ आपल्याला याच्यामध्ये झाकण ठेवू आणि मध्यम आचेवर आपल्याला याला उकळी आणायची. हे बघा, आता आपलं कटारण्याचं कालवण तयार झालेलं आहे. हे बघा, हे कटारण्याचं कालवण करायला आपल्याला फार वेळ लागत नाही. खोबऱ्याचा तुकडा, कोथिंबीर आणि लसूण. तर हे मी तुम्हाला दाखवते कसं झालेले आहेत. आता हे कटारण्याचं कालवण तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.